नमस्कार, मी पत्रकार अनिल देशपांडे. मांदाडे समितीच्या अहवालावरनं नगर आणि नाशिक जिल्ह्यातलं वातावरण सध्या खूपच तापलं आहे. कोणा एका तत्ववेत्यानं म्हटलं होतं की भविष्यातली युद्ध ही पाण्यावरनं होतील आणि याची प्रचिती गेल्या काही वर्षांपासून आपण घेत आहोत. या मांदाडे समितीच्या अहवालाविषयीची आपल्याला अधिक तपशिलात माहिती देण्यासाठी आणि त्याविषयीच्या भयानक परिणामाविषयीची जाणीव करून देण्यासाठी आज आपण चर्चा करणार आहोत प्राध्यापक सतीश राऊत यांच्याशी. प्राध्यापक Satish Raut master of civil engineering आहेत. देशातल्या आणि जगातल्याही भौगोलिक परिस्थितीचे ते गाढे अभ्यासक आहेत आणि एक जलतज्ञ, जल अभ्यासक म्हणून त्यांची विशेष ख्याती आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
मला एक सांगा, ही मांदाडे समिती काय आहे?
मुळात 2005 साली महाराष्ट्रात समन्यायी पाणी वाटप कायदा मंजूर झाला. त्यानुसार आपण ऊर्ध्व गोदावरी खोऱ्याविषयी बोलू, आपला जी महत्त्वाचा प्रश्न आहे त्याविषयी बोलू. त्यानुसार ऊर्ध्व गोदावरी खोऱ्याचा जो त्रुटीचा खोरा आहे, तर याचं पाणी वाटप व्यवस्थित होण्यासाठी 2013मध्ये मेंढेगिरी समिती स्थापन करण्यात आली आणि त्या समितीच्या अहवालानुसार अद्यापर्यंत खाली जायकवाडीला नाशिक आणि नगर जिल्ह्यातल्या 20 मेजर धरणातलं पाणी सोडलं जातं. मेंढेगिरी समितीच्या अहवालाला सादर करताना त्याच वेळेस असं नमूद करण्यात आलं होतं, शासनाने नमूद केलं की दर 5 किंवा 10 वर्षांनी त्याचा पुनरावलोकन करावं. तर पुनरावलोकनासाठी महाराष्ट्र शासनाच्या सचिवांच्या आदेशानुसार 2023 साली गोदावरी स्टडी ग्रुप 2 म्हणजे ही मांदाडे समिती स्थापन करण्यात आली आहे.
ओके, बरं. कोण कोण आहेत या समितीत?
या समितीत महाराष्ट्र शासनाचे मांदाडे हे जे इंजिनियर आहेत आणि नाशिकच्या पाटबंधारे विभाग, औरंगाबादचे विभाग आणि सचिव इत्यादी अनेक विविध संस्थांचे चीफ इंजिनियर, संचालक या समितीत यांचा समावेश, शासकीय अधिकाऱ्यांचा समावेश आहे.
आणि याचा अहवाल समितीनं केव्हा प्रसिद्ध केला?
साधारणतः एक महिन्यापूर्वी या समितीने त्यांच्या शिफारसींचा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे.
सर, मांदाडे समितीनं ज्या शिफारशी केल्या त्याच्या अंतरंगाविषयी तुम्ही काय सांगता?
मांदाडे समितीच्या शिफारसींना त्यांच्याच सूचनांनुसार the secretary, Maharashtra Water Resources Regulatory Authority, Mumbai, Maharashtra शासन यांच्याकडे हरकती नोंदवण्याचे एक सांगितलं होतं. त्यानुसार मी हरकती नोंदवलेल्या आहेत त्यांच्या शिफारसींना. तर त्यातली शिफारस क्रमांक 1 अशी होती की नगर आणि नाशिक जिल्ह्यातले जे काही प्रमुख धरणं आहेत, भंडारदरा, मुळा डॅम, निळवंडे, दारणा, गिरणा, गंगापूर या सर्व धरणातून खाली त्रुटीच्या असलेल्या जायकवाडी धरणात मध्ये कधी आणि किती पाणी सोडावं याचे अधिकार त्यांनी Maharashtra remote sensing centre Nagpur यांच्याकडे देण्याचे ठरवले आहे. म्हणजे यांच्याकडून त्यांनी त्या रिमोट सेन्सिंग सेंटरकडून त्यांनी एक विशिष्ट सॉफ्टवेअर तयार करून घेतलेलं आहे. आता मुळात या संस्थेला इरिगेशनचा कुठलाही अनुभव नाही. या भागातलं पीक पॅटर्न काय आहे, जमिनीची क्षमता काय आहे, पाण्यात पिकांच्या गरजा काय आहेत, याविषयी कुठलीही माहिती नसलेल्या संस्थेकडे यांनी सॉफ्टवेअर तयार करायला दिलं आणि त्यांच्याकडे असलेले उपलब्ध असलेले मॅप्स, नकाशे, पीक पॅटर्न या भागाची हेही या समितीने जाहीर केलेल्या अहवालात वस्तुस्थिती सुसंगत नाही आहेत.
अच्छा.
त्यामुळे ज्यांना या गोष्टीचा अनुभवच नाहीये त्यांनी अशा प्रकारचे अनटेस्टेड सॉफ्टवेअर करावं आणि त्या सॉफ्टवेअरच्या आधारे कोणीतरी निर्णय घेऊन वरच्या धरणातलं पाणी सोडावं हे अगदी भयानक आहे.
बरोबर.
म्हणून मी आपण एक शिफारस क्रमांक 1 वर तो हरकत घेतलेली आहे. आता शिफारस क्रमांक 2 असं होतं की मूळ 2013च्या मेंढेगिरी समितीने सांगितलं होतं की पाणी सप्टेंबरमध्ये सोडावं, त्यानंतर ऑक्टोबर एंडला सोडायला सुरुवात केली स्थानिक निर्णयानुसार. परंतु मेंढेगिरी समितीने सांगितलं होतं की 1 सप्टेंबरपासून वरच्या धरणातलं पाणी खाली सोडण्यात यावं. परंतु ही जे मांदाडे समितीने तो मुद्दा नमूद केलेला आहे आणि एक आश्चर्याची बाब अशी की मांदाडे समिती मान्य करते की परतीच्या पावसात म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जायकवाडी परिसरात जास्त पाऊस पडून जायकवाडी धरणात सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पाऊस येत पाणी येतं. प्रश्न असा आहे की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जर परतीच्या पावसात जायकवाडी धरण भरलं, परंतु ऑगस्ट एंडच्या क्रायटेरियावर जर वरच्या धरणातलं पाणी सोडलं आणि वरची धरणं मोकळी केली तर वर्षभर ही धरणं मोकळी राहतील आणि जायकवाडीत असलेलं पाणी परत आपण पाठीमागे आणू शकणार नाही.
पूर्ण
त्यामुळं कट ऑफ क्रायटेरिया हा सप्टेंबर असावा हे मुळात अत्यंत चुकीची शिफारस ही मांदाडे समितीने केलेली आहे. आणि मांदाडे समिती हे म्हटले की मेंढेगिरी समितीच्या टेबल क्रमांक 6 मधली शिफारस आम्ही नमूद करत आहोत. म्हणजे विरोध नोंदवून सुद्धा मांदाडे समितीने पुन्हा तोच मुद्दा शिफारस केलेला आहे. ही एक आश्चर्याची बाब आहे.
अजून काय सांगाल तुम्ही?
अजून म्हणजे आता
पुढच्या कुठल्या 2 शिफारशींना तुम्ही हरकत घेतली आहे?
पुढची शिफारस शिफारस क्रमांक 5. शिफारस क्रमांक 5 मध्ये मांदाडे समिती म्हणजे गोदावरी स्टडी ग्रुप सेकंड 2 ने असं म्हटलेलं आहे की जायकवाडी धरण पूर्ण भरल्यानंतरच ही जी वरची धरणं आहेत, भंडारदरा, मुळा, गंगापूर या धरणातल्या धरणांच्या खाली नद्यांचं पाणी हे जे खरीपाच्या पिकांना दिलं जातं नगर आणि नाशिक जिल्ह्यातल्या, ह्या खरीप पिकांना पाणी हे रनऑफचं पाणी दिलं जाऊ नये, जायकवाडीत धरण भरल्यानंतर ह्या पिकांना रनऑफचं पाणी दिलं जावं. मुळात गेली 100 वर्ष ब्रिटिशांनी हा जो भाग उभा केलेला आहे हा या खरीपाच्या रनऑफवरच हा भाग उभा आहे मुळात. म्हणजे भंडारदरा वगळता बाकी सर्व धरणं ही आठमाही धरणं आहे. खरीप आणि रब्बी हे धरणांचं जीवन आहे, शेतकऱ्यांचं जीवन आहे. आणि खरीपालाच जर पाणी मिळालं नाही या भागातल्या पिकाला तर हा भाग उद्ध्वस्त होईल. त्यामुळे त्या शिफारस क्रमांक 5 ला मी कडाडून विरोध केलेला आहे.
अजून?
आता शिफारस क्रमांक 8 मध्ये एक आश्चर्य आणखीन बाब अशी की या मांदाडे समितीने अगदी स्पष्ट म्हणलंय की पाणी वाटप हे डिफिसिट शेअरिंग म्हणजे तुटीचं वाटप या पद्धतीनं असावं असं यांनी म्हटलंय.
म्हणजे तूट आहे, हां. हे हां, हां.
आता या समितीमध्ये सर्वजण इंजिनियर्स आहेत आणि इंजिनियर्सनी तुटीचं वाटप ही भाषा करू नये. इंजिनियर्सनी निर्माण करायचं असतं, पुरवायचं असतं आणि समाजाची उन्नती पाहिजे असती.
बरोबर. बरोबर.
डिफिसिट शेअरिंग हा शब्द इंजिनियर्सला शोभतच नाही.
अगदी बरोबर, खरं आहे.
आणि मुळात 2018च्या कोकण इरिगेशन डिपार्टमेंटच्या शासनाच्या नियमानुसार एकट्या वैतरणा नदीत 69 TMC म्हणजे जवळ 2000 दशलक्ष घनमीटर हे पाणी एक्सेस उपलब्ध आहे की जे समुद्राला जाऊन मिळते.
हो.
आणि ते पाणी जर आपण सहजगत्या खाली आणू शकत असेल तर हा भाग डिफिसिट राहतच नाही.
हो. राहतच नाही.
त्यामुळे मांदाडे समितीने डिफिसिट शेअरिंग हा शब्द वापरण्याऐवजी पाणी सरप्लस कसं होईल हे पाहायला हवं होतं की जे ऑलरेडी उपलब्ध आहे.
हा जो शब्द आहे तो शब्द मुळात पूर्णतः चुकीचा आहे. हे पाहिलं आहे, अगदी बरोबर.
आणि ते कसं उपलब्ध आहे हे गेले अनेक वर्ष
हां. हां. हो.
एक साधा गोष्ट आहे की अप्पर वैतरणा धरण आणि मुकणे धरण यांच्यामध्ये भिंतीमध्ये फक्त 150 मीटरचं अंतर आहे आणि जवळजवळ 20 ते 25 TMC पाणी अगदी सहजगत्या घेता येईल हे शासनालाही माहीत होतं.
हो. हो. हो.
परंतु मागच्या वर्षी मी माझ्या काही सहकाऱ्यांच्या समेत तिथे जाऊन तो व्हिडिओ काढलेला आहे, ती व्हिडिओ क्लिपही आपण पाहू शकतो.
हो. हो. आणि
आणि त्यानुसार ती दाखवून दिले की 20 TMC पाणी सहज खाली घेऊन आपली ही जी जायकवाडी धरणाची तूट आहे ती भरून काढता येईल.
हां. बरोबर.
त्यामुळे डिफिसिट शेअरिंगच्या ऐवजी पाणी सरप्लस उपलब्ध कसं करून घेता येईल यावर मांदाडे समितीने भर देणं गरजेचं होतं.
ते पाहिलं. ओके. अच्छा. अजून पुढे काय, अजून कुठल्या याला पण हरकत घेतली शिफारशींना?
मांदाडे समितीचा मुद्दा क्रमांक 11, त्यांनी बाष्पीभवन, जायकवाडी धरणाच्या बाष्पीभवनावर त्यांनी विषय मांडलेला आहे. त्यांनी आता जायकवाडी धरण बांधून 50 पेक्षा अधिक वर्ष उलटलेली आहेत, परंतु जायकवाडी धरणातून बाष्पीभवन किती होतं याच्यात केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या विविध यंत्रणामध्ये प्रचंड तफावत आहे, 100% तफावत आहे.
अच्छा. अच्छा.
काही यंत्रांचं म्हणणं आहे की ते 300 दशलक्ष घनफूट होतं, काही यंत्रांचं म्हणणं आहे ते 600 दशलक्ष घनफूट होतं. आता 600 दशलक्ष घनफूट म्हणजे 21 TMC एवढं जर बाष्पीभवन होत असेल तर याकडे जाणीवपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे.
अच्छा. हो. बाष्पीभवन होतं. हो. हो. अगदी बरोबर.
आणि मग मांदाडे समितीने जायकवाडी धरणाच्या बॅकवॉटरच्या वर असलेल्या हजारो अनधिकृत उपसा योजनांचा अजिबात विचार न करता ते वाया जाणारं पाणी जर बाष्पीभवनाच्या नावाखाली खपवत असतील तर ते आम्हाला मान्य नाही,
उल्लेख. हो. हो. बरोबर. अगदी बरोबर.
म्हणून आम्ही त्यावरही ऑब्जेक्शन घेतले.
विरोध केला.
जायकवाडी धरणाचे बाष्पीभवनाची आकडेवारी खरी आकडेवारी सादर करावी आणि मग त्यानुसार शिफारस करावी असं आमचं म्हणणं आहे.
हो.
म्हणून मी त्यावर हरकत नोंद दिली आहे.
अच्छा. आणखी कोणत्या पुढच्या शिफारशी आहेत की ज्याला तुम्ही हरकत घेतली आहे?
आपण महत्त्वाच्या शिफारसी मी फक्त हरकती घेतल्या आहेत. आता शिफारस क्रमांक 13 यांनी काय केलेलं आहे की या अपर गोदावरीतले जे मुळा, दारणा, गंगापूर, निळवंडे ही जी धरणं आहेत, या धरणांचा पाणी साठा गोदावरी जलाशय नियामक मंडळाकडे देण्या यांनी रेकमेंड केलेले आहे.
ओके. हं. हं.
आता ह्या मंडळाचं ऑफिस संभाजीनगरला आहे.
हं.
आता संभाजीनगरला बसून तिथले अधिकारी कुठलं तरी एका अनटेस्टेड सॉफ्टवेअरच्या आधारे जर धरणातून किती आणि पाणी कधी सोडायचं हे ठरवत असतील तर तो भयानक प्रकार येतो.
हं. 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 बरोबर. अगदी बरोबर.
पाणी दुष्काळी परिस्थिती किंवा पाण्याची त्रुटीची परिस्थिती निर्माण झाली असता कुठल्या धरणातून किती पाणी सोडायचं आणि काय करायचं हा अनुभव किंवा हा निर्णय हा या भागातील अनुभवी लोकप्रतिनिधी की ज्यांनी गेली अनेक वर्ष अतिशय सुंदररित्या या धरणातल्या पाण्यात नियोजन केलेलं आहे किंवा अहमदनगर पाटबंधारे विभाग, नाशिक पाटबंधारे विभाग या विषयातील तज्ज्ञ यांनी ठरवावा.
हां. हं.
कुठेतरी संभाजीनगरला एका ऑफिसमध्ये बसलेल्या नियामक मंडळाने की ज्यांना वस्तुस्थिती, ग्राउंड रिअलिटीची काहीच माहिती नाही त्यांच्याकडे हे अधिकार देणं हे भयानक प्रकार आहे अगदी.
हं. हं. बरोबर.
आणि त्याला म्हणून मी त्याला ऑब्जेक्शन घेतले त्यांनी मुद्दा क्रमांक 13ला की धरण नियमनाचे अधिकार हे आत्ता सध्या ज्या कालवा नियामक समिती या संबंधित विभागाचे नेते हे जे या विषयात अत्यंत जाणकार आहेत त्यांनाच असावे असं ठाम मत आहे.
बरं. अच्छा. आणि हं. हं. अच्छा. त्यांना असले पाहिजे. अच्छा. अच्छा. आणि मृत साठा जो आहे त्याविषयी पण तुम्ही काही हरकत घेतली आहे ना?
आता जायकवाडी धरणाच्या एकट्या जायकवाडी धरणाचा मृत साठा हा नाशिक आणि नगर जिल्ह्यातील सर्व धरणांच्या मृत साठ्याच्या 150%.
हं. बरं. ओके.
आणि मग जायकवाडी धरणाच्या ज्यावेळेस दुष्काळी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस जायकवाडी धरणाच्या मृत साठ्यातूनच जायकवाडीच्या खालच्या कमांड एरियातला चाऱ्याचा आणि जनावरांचा पाणी प्रश्न सोडवावा.
हं. हं. हं.
कारण त्यावेळेस आमच्याकडेही अपर गोदावरीला आमच्याकडे नुकसान असणार जे, तेव्हा आमच्या जिवंत पाणी साठ्यातला हात लावू नये, मृत साठ्याचा वापर त्यासाठी करावा अशी मी त्यांना शिफारस विनंती केलेली.
सगळीकडे. हो. बरोबर. हो. आणि अजून कुठल्या शिफारशीला आपण विरोध केला आहे?
सर्वात महत्त्वाचा विरोध माझा मागाशी सांगितल्याप्रमाणे हाच आहे की या धरणांच्या अपर नगर आणि नाशिक धरणातल्या पाण्याचे नियमन करण्याचे अधिकार हे या भागातल्या लोकप्रतिनिधी, स्थानिक परिस्थिती आणि इतर जनरल परिस्थिती पाहूनच निर्णय घेतले जावेत.
हं. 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 हं.
कुठल्या तरी ब्युरोक्रॅट्सकडे हा निर्णय देऊ नये. ब्युरोक्रॅट्स निर्णय हे व्यवस्थित घेऊ शकतील यावर माझा अजिबात विश्वास नाही.
अच्छा.
आणि ही जी मांदाडे समिती आहे यांनी त्यांच्या एका चर्चेमध्ये म्हटलं होतं की पाणी सोडण्याचा निर्णय घेताना डाऊनस्ट्रीमला बाष्पीभवनाचा किंवा जमिनीतल्या ओलाव्याचा विचार केला जाईल, पण शिफारशीमध्ये त्यांनी कुठेही त्याचा विचार केलेला नाही.
अच्छा.
मुद्दा असा आहे की बीड आणि जालना, परभणी हे जे कमांडचे जिल्हे आहेत या जिल्ह्यात पडणारं पर्जन्यमान हे नगर आणि नाशिकच्या पर्जन्य छायेतल्या पर्जन्यमानापेक्षा 1.5 पट आहे.
बरं.
अच्छा.
तिथे 700 ते 900 मिलीमीटर पाऊस पडतो. इथे आपल्याकडे 400 ते 600 मिलीमीटर पाणी पडतो.
400, हो, अगदी बरोबर.
त्यामुळे पाणी सोडण्यापूर्वी त्या भागातल्या ओलाव्याच्या आणि इतर गोष्टींचाही विचार करावा अशी मी या समितीला विनंती केलेली आहे.
अगदी बरोबर. अजून एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की हा सर्व अहवाल इंग्रजीमध्ये शासनानं पब्लिश केला आहे आणि त्यावर लोकांनी हरकती घ्याव्यात यावरून असा एक खूप मागणी सार्वत्रिकपणे जोर धरते की याबाबत मराठीमध्ये हा अहवाल शासनाने प्रसिद्ध करावा. भले न्यायालयीन प्रक्रियेसाठी त्यांनी तो इंग्लिशमध्ये प्रसिद्ध हरकत नाही, परंतु लोकांना समजण्यासाठी ज्याच्यावर लोकांनी हरकती घेणं अपेक्षित आहे तो लोकांना मराठीत समजला पाहिजे अशी एक मागणी जोर धरते. तुम्ही काय सांगाल?
आपला मुद्दा बरोबर आहे. न्यायालयीन प्रक्रियेत कायदे किंवा रूल्स हे इंग्रजीमधून अजूनही भारतात ग्राह्य धरले जातात. त्यामुळं मूळ अहवाल जरी इंग्रजीत असला तरी सर्वसामान्यांना समजण्यासाठी मराठी अहवाल प्रसिद्ध करणं योग्य ठरेल आणि तसंच आत्ता या अहवालाला थोडीशी मुदतवाढ द्यावी अशीही मी या आपल्या व्हिडिओद्वारे किंवा मुलाखतीद्वारे शासनास विनंती करतो.
बरोबर. ही एक मागणी खूप या लाभक्षेत्रामध्ये जोर धरते आहे की हा अहवाल मराठीमध्ये प्रसिद्ध केला जावा आणि यासाठी हरकती घेण्यासाठीची जी मुदत आहे ती वाढवून दिली जावी. ही नगर आणि नाशिक जिल्ह्यातली मागणी सार्वत्रिकरित्या जोर धरते आहे. शासनानेही देखील याचा निश्चितपणे विचार करावा, लोकप्रतिनिधींना देखील या बाबतीत शासनाकडे पाठपुरावा करावा अशा स्वरूपाची मागणी जोर धरते आहे. कारण नगर आणि नाशिक जिल्ह्यातल्या बागायती शेतीच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाच्या असणाऱ्या या विषयाकडं शासनानं धरसोडपणा न करता सर्वंकष विचार, मुळात आधीच्या समितीविषयीच्या अहवालाविषयी अनेक शंका आणि त्रुटी असताना पुन्हा परत त्याच पद्धतीनं जर शासन याचा पाठपुरावा करणार असेल तर त्यातनं हा पाण्याचा संघर्ष नगर, नाशिक, मराठवाडा असा हा संघर्ष अधिक वाढू शकतो. नदीकाठच्या प्रवाहाच्या बाबतीत देखील लोकांनी या हक्क हा नैसर्गिक हक्क आहे, कारण धरणांमुळं वरती पाणी अडवलं गेल्यामुळं त्यांच्या नैसर्गिक हक्कावरती देखील बंधनं आलेली आहेत. या बाबतीत देखील नदीकाठच्या लोकांनी शासनाच्या या बाबतीमध्ये हरकती घ्याव्यात आणि या मांदाडे समितीच्या अहवालाबाबत शासनानं मुदतवाढ द्यावी अशी मागणी सार्वत्रिकरित्या जोर धरते आहे. बघूया या पाण्याचा संघर्ष अधिक भविष्यकाळामध्ये आणखीन किती पेटतो आहे, त्याबाबत आपण परत याच विषयाच्या अनुषंगानं बोलत राहू. सर, आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल धन्यवाद. आपण आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.